गणित दिलेलं बघा, एका हौदाची लांबी 4 मीटर, रुंदी 1.5 मीटर व उंची 1 मीटर असून तो काठोकाठ पाण्याने भरल्यास 8 लिटर मापाच्या बादलीने तो रिकामा करण्यास किती बादल्या पाणी काढावे लागेल असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, ह्याला काढायला खूप सोपं आहे. जर तुम्हाला काही गोष्टी माहिती असतील तर खूप जास्त सोपं आहे. हौद आहे, हौद म्हणजे काय की हौद कसा आहे बघा, तो आहे घनफळाच्या आकारामध्ये, घनाच्या आकारामध्ये. मग ह्याचं घनफळ जेवढं असणार आहे तेवढंच त्याच्यामध्ये पाणी बसणार आहे. मग ह्याचं घनफळ काय असणार आहे, इष्टचितकाचे घनफळ किंवा घनाचे घन नाही म्हणता येईल याला, काय म्हणता येईल, इष्टचितकच म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला क्युबॉइड असं म्हणतात, क्युबॉइड. ठीक आहे, ज्याचा शेप आयातासारखा असतो. ठीक आहे, प्रत्येक ठिकाणाहून बघितल्यावर वेगवेगळ्या बाजू असतात त्याच्या. इथे 4 आहे, इथे 1.5 आहे आणि ही उंची जी आहे ती 1 मीटरची आहे. तर त्याचं कसं काढतात, 4 गुणीला 1.5 गुणीला 1 म्हणजे लांबी गुणीला रुंदी गुणीला उंची, हे असतं त्याचं घनफळ. मग ते येतं 6, या दोघं सगळ्यांचा गुणाकार केला 6 मीटरचा घन. मग 1 मीटरचा घन बरोबर असतं 1000 लिटर. आता हे तुम्हाला माहिती असेल नसेल मला माहिती नाही, ठीक आहे. मग हे एकूण किती लिटर पाणी बसलं ह्याच्यामध्ये, 6 गुणीला 1000, आणि तुम्हाला किती एका बादलीमध्ये 8 लिटर पाणी बसतं, तर अशा किती बादल्या लागतील, तर त्याला जर भाग दिला तर इथे 4 येणार, इथे 125, सॉरी 25 येईल फक्त, 250 किती येईल, 250, 250, 250 म्हणजे 25 गुणीला 3 75, 750. ठीक आहे, ही शॉर्टकट पद्धत आहे. आता आपण शिकूया कन्सेप्ट पद्धत. हे मला काय आहे, मला इथे तुम्हाला एकदम हवेत उडत गोळीबाजी करण्याची सवय नाही आहे, पण आजकाल काय झालं आहे, विद्यार्थ्यांना खूप जास्त सोप्या पद्धती हव्या असतात आणि इन्स्टंट उत्तर पाहिजे असतं काही सेकंदाच्या आतमध्ये. ठीक आहे, मी 2 मिनिटाच्या आत काढून दिलं, तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमचं कॅल्क्युलेशन जेवढं फास्ट असेल ते 1 मिनिटाच्या आत पण निघतं. पण आता इथे कन्सेप्ट शिकल्याशिवाय गणित शिकण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं वैयक्तिक. तर बघा, सगळा कन्सेप्ट समजून सांगणार आहे. काही एक पार्ट एक्झाममध्ये आला तर तुम्ही हा प्रश्न न स्किप करता हमखास मार्क घेऊन जाणार, एवढं मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो जर तुम्ही व्यवस्थित बघितला ही पद्धत. आता ह्या गोष्टी कशा होत्या, 1 मीटर घन बरोबर 100,000 लिटर, हे रट्टा मारायचं होतं तुम्हाला, पण इथे रट्टा मारायची गरज नाही. काय बघा, एक हौदाची लांबी, हौद आहे आपला, हा काय आहे हौद, ठीक आहे, हा आहे तुमचा हौद, ज्याची एका हौदाची लांबी आहे 4 मीटर, रुंदी जी आहे ती आहे 1.5 मीटर आणि उंची जी आहे ती आहे 1 मीटर एवढी. मग या हौदाचं घनफळ काय आहे, हौदाचे घनफळ आता ह्याच्यामध्ये किती पाणी बसेल किंवा किती माती बसेल किंवा एखादा खंदक जर खोदला तुम्ही एवढ्या लांबीचा, 4 लांबीचा, 1.5 मीटर रुंदीचा आणि 1 मीटरचा, त्याच्यातून किती माती निघेल, तर ते सगळ्या गोष्टी समान असणार आहे. म्हणजेच तुम्ही काय काढत आहात किंवा काय टाकणार आहात, पाणी जर टाकलं तर त्याच्यामध्ये तुम्ही घनफळ टाकणार आहात, इष्टचितिकाचे घनफळ, किंवा जर समजा ह्याच्यात माती टाकली तर माती पण तेवढंच येणार आहे. दुसरं काही मटेरियल टाकलं, ह्याला जर काठोकाठ भरायचं असेल तर त्याचं घनफळ एवढंच तुम्हाला काय त्याच्यामध्ये मटेरियल अवेलेबल होणार आहे. ठीक आहे. किंवा तुम्ही जर एखादा रोड खोदला किंवा जमीन खोदली तर एवढं जर पार्टमध्ये तुम्ही त्याच्यातून माती काढली, 4 मीटर लांब, 1.5 मीटर आणि 1 मीटर, तर एवढ्या घनफळाची माती बाहेर पडणार आहे. तर हौदाचे घनफळ काय दिलेलं आहे, 4 मीटर गुणीला 1.5 मीटर आणि गुणीला 1, सॉरी याचं पहिले फॉर्म्युला, लांबी गुणीला रुंदी गुणीला उंची. ठीक आहे, लांबी गुणीला रुंदी गुणीला उंची. ठीक आहे, तर हे आहे हौदाचे घनफळ. मग लांबी आहे 4 मीटर, रुंदी आहे 1.5 मीटर आणि उंची आहे 1 मीटर. जर यांचा गुणाकार केला तर 15 चोक 60 आणि 1 गुणीला 1 हा पॉईंट आहे म्हणून 0 मी लिहित नाही, म्हणजे 0.0 लिहायला काही स्कोप नाही आहे, 6च येतं आहे त्याचं उत्तर. तर 6 मीटर, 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 मीटर. आपल्याला घातांकाचे नियम माहिती आहे, ए गुणीला ए, इथे एक एक घात असतो, यांची बेरीज होते एचा वर्ग, अजून एक ए ने गुणलं तर गुणाकार होतो. तसंच मीटर गुणीला मीटर गुणीला मीटर, हे काय असतं तुमचं, हे काय असतं तुमचं मीटरचा घन, म्हणजे मीटर घन होईल. ठीक आहे, मग एवढं त्याचं घनफळ आहे या हौदाचं. मग ह्याच्यामध्ये पाणी किती बसलं असेल, एवढ्या घनफळा एवढं, म्हणजे 6 मीटर घन एवढं पाणी बसलेलं असणार आहे. मग तुम्हाला जर डायरेक्ट माहिती असेल तर ठीक आहे, पण दुसरी एक पद्धत आहे आपल्याकडे लिटरचं मीटरमध्ये कन्वर्ट करायला. सगळ्यात सोपी पद्धत बघा, 10 सेंटीमीटर लांबी, 10 सेंटीमीटर रुंदी आणि 10 सेंटीमीटर उंची असं जर तुम्ही कोणताही घन घेतला, याला इंग्लिशमध्ये क्यूब म्हणतो, ज्याच्या सगळ्या बाजू समान आहेत, याला क्युबॉइड म्हणतात, याच्या बाजू वेगवेगळ्या आहेत, म्हणजे लांबी वेगळी, रुंदी वेगळी आणि उंची वेगळी. तर ह्याचं क्यूब, ह्याच्यामध्ये जेवढं तुम्ही पाणी टाकाल किंवा काही पण पदार्थ टाकाल तर ते क्यूबचं घनफळ म्हणजे क्यूब व्हॉल्यूम जो असणार आहे, घनफळ, क्यूबचं घनफळ म्हणजे घनाचे घनफळ म्हणतो आपण, काय म्हणतो, घनाचे घनफळ, घनाचे, इंग्लिशमध्ये घन कशाला मराठीत घन कशाला म्हणतात, ज्याच्या सर्व बाजू समान आहे. मग लांबी गुणीला रुंदी गुणीला उंची म्हणजे बाजूचा घन येणार आहे, कारण की बाजू सगळ्यासारख्या आहे, बाजूचा घन. मग ह्याच्यामध्ये बाजू किती आहे, 10 गुणीला 10 गुणीला 10 किंवा 10 गुणीला 10 गुणीला 10, आणि हे सगळे सेंटीमीटर आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट सेंटीमीटरचा घन लिहू शकता, म्हणजे 1000 सेंटीमीटर घन येईल. मग हा जो 1000 सेंटीमीटर घन आहे का, तो बरोबर असतो 1 लिटर. म्हणजेच काय, तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली की 10 सेंटीमीटरचा जर तुम्ही 10 सेंटीमीटर लांब, 10 सेंटीमीटर रुंद आणि 10 सेंटीमीटर उंच एवढ्या लांबी रुंदी उंचीचा जर तुम्ही एखादा घन घेतला, त्याच्यामध्ये जर पाणी ओतलं तर ते 1 लिटर पाणी असणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्वतः ट्राय करू शकता. मग आता हे मीटरमध्ये आहे, ठीक आहे, एवढं पाणी भरलं आणि त्याच्यातून ज्यावेळेस तुम्ही बादल्या काढणार त्याच्यामध्ये किती पाणी बसेल, तर तुम्ही काय म्हणाल की 8 लिटर पाणी बसत आहे. मग 8 लिटर बरोबर किती, तर 8000 सेंटीमीटरचा घन. मग एका बादलीत, ठीक आहे, एका बादलीत किती आहे, 8000 सेंटीमीटरचा घन एवढं पाणी आहे. कारण की काय दिलेलं बघा, तो काठोकाठ असून भरल्यास इथे लाईन वाचा 8 लिटरच्या मापाच्या बादलीने. मग एक बादली आहे 8000 लिटरची. अशा किती बादल्या लागतील मला माहिती नाही, मी लिहितो की एक्स बादल्या लागल्या. मग एका बादलीला जर 8000 सेंटीमीटर घन लागत आहे तर इथे काय येणार आहे, 8000 सेंटीमीटरचा घन येणार आहे. बरोबर किती, हे पूर्ण हौदाचं घनफळ म्हणजे 6 मीटरचा घन. याला मी डायरेक्ट न लिहिता कसा लिहितो, लांबी गुणीला रुंदी गुणीला उंची, म्हणजेच कसा लिहितो बघा, 4 मीटर गुणीला 1.5 मीटर गुणीला 1 मीटर. ठीक आहे, कारण की हे सेंटीमीटर घनामध्ये आहे, हे मीटर मीटर मीटरमध्ये आहे. तुम्हाला काय करायचं आहे, किती बादल्या लागल्या, मी म्हटलं एक्स बादल्या लागल्या गुणीला एका बादलीचं प्रमाण बरोबर एकूण घनफळ. मग इथे एक्स बरोबर काय लिहितो मी, 4 मीटर गुणीला 1.5 मीटर गुणीला 1 मीटर छेदामध्ये 8000 सेंटीमीटरचा घन. बघा हे सेंटीमीटर घन आहे, हे मीटर, हे मीटर, मीटर, मीटर. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, हे कन्व्हर्जन तुम्हाला रट्टाच माहिती पाहिजे. जसं की 1 लिटर म्हणजे किती, तर 1000 सेंटीमीटरचा घन. पण कधी कधी हे लक्षात राहत नाही 1 लिटर म्हणजे काय, तर मग इथे तुम्ही अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता, 10 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर. ठीक आहे, मग 1 मीटर बरोबर काय, 100 सेंटीमीटर. आता हे तुम्हाला स्वतःहून लक्षात ठेवावं लागेल, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आणि 1 मीटर म्हणजे किती, 1000 मीटर. पण आपल्याला कशामध्ये आहे, इथे सेंटीमीटर आहे, इथे सेंटीमीटर आहे, तर आपण काय करूया, सगळ्याला सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्ट करूया, सगळ्याला सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्ट करूया. मग 4 गुणीला 1 मीटर म्हणजेच किती, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, 100 सेंटीमीटर गुणीला 1.5 गुणीला 100 सेंटीमीटर, ठीक आहे, गुणीला 1 गुणीला 100 सेंटीमीटर भागीला किती, भागीला 8000. ठीक आहे, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, हा शून्य कटला, हा शून्य कटला, वरती किती राहिला, 4000. इथे सेंटीमीटरचा घन आहे. ठीक आहे, 400 गुणीला हा 1 शून्य आहे आणि ह्या पॉईंटला जर उडवला तर इथे फक्त 15 राहतात, इकडे काहीच उरला नाही. पण हे सेंटीमीटर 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 काय झाला, सेंटीमीटरचा घन झाला, खाली 8 सेंटीमीटरचा घन झाला. हा सेंटीमीटर घन सेंटीमीटर घन कटल्या, इथे किती येणार आहे, 8 पंचे 40, आणि 5 गुणिला 15, 15 पाचे 75 आणि हा शून्यला 0 सेंटीमीटर नाही, एवढ्या बादल्या. ठीक आहे, किती बादल्या लागल्या आपल्याला? तर एक्स बादल्या लागलेल्या आहे. ठीक आहे, 750. ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आता तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ना त्या पद्धतीने करा, पहिल्याने करा, दुसऱ्याने करा. पण पहिली पद्धत कशी आहे, जर तुम्हाला परफेक्ट माहिती आहे तर तुम्ही उत्तर काढू शकता. ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही थोडासा विचार वेळ करून तुम्हाला ह्याचं उत्तर हमखास भेटणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये फक्त 59 रुपयामध्ये तुम्ही काय करू शकता, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत आपल्याकडे 80पेक्षा जास्त, अनलिमिटेड टाईम, त्याला काही एक लिमिट नाही आहे, कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा. आणि विशेष म्हणजे हे सर्व व्हिडिओ तुम्ही एकाच महिन्यात बघून म्हणजे 59 रुपयातच पूर्ण कोर्ससुद्धा संपवू शकता. ठीक आहे, याला काही रेस्ट्रिक्शन्स नाहीत. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.